नमस्कार, मी निळकंठ गायकवाड. आपण पाहत आहात जनसंवाद न्यूजपुणे, सामान्य माणसाच्या प्रगतिशील विचारांचा.
की नाही, मला जिथं राहायचंय ना तिथं मी राहणार. म्हणजे ज्या वामनराव सुरुवातीच्या काळामध्ये शिवसेनेचा जो आमदार म्हणून ज्यांचं नाव आपण आवर्जून घेतो, त्या वामनरावांची कारकीर्द पहिला आमदार शिवसेनेचा, आणि त्याच्यानंतर आज बाबाजी तुमच्यासारखे निष्ठावान माणसं, शेवट हे सगळं जाणार आहे, सगळं संपणार आहे, पण निष्ठा कुठेतरी त्या ठिकाणी राहिली पाहिजे. आणि ती निष्ठा आज खऱ्या अर्थाने बाबाजी तुमच्या माध्यमातून दिसते. प्रतापराव गुजर लढायला गेले, समोरचं सामर्थ्य पाहिल्याच्या नंतर ते पाठीमागे त्यांनी मनसुबे फिरवले आणि पाठीमागे आले. छत्रपतींनी त्यांना एक पत्र लिहिलं आणि पत्रव्यवहार करून सांगितलं की तुम्हाला लढावं लागेल. आलेलं पत्र एवढं दिमागदार होतं, एवढं उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी त्यांच्या अंगामध्ये ते भिनलं आणि एक त्या ठिकाणी एक इतिहास घडला गेला. आणि शाहिराचा त्या ठिकाणी जो ढप असतो तो ढप त्या ठिकाणी फडाळला गेला. आणि त्यांनी सांगितलं, वेडात दौडले वीर मराठे सात, शेवटी गतप्राण झाले पण थांबले नाही. तसं बाबाजी तुम्हाला सांगितलं ठाकरेंनी, तुम्ही थांबा, तुम्ही थांबलात, नक्की चांगलं होईल असं मला वाटतंय, म्हणजे अंदाज वाटतोय. यानं व्हावं अशी सगळ्या लोकांची इच्छा आहे. कारण आपण जे काम करत आहात अत्यंत प्रामाणिकपणे सर्व लोकांच्या सुखदुःखामध्ये जाऊन, अगदी हाईट म्हणजे मी परवा आमच्या का भुजबळ आणि ताजण्यांच्या लग्नाला होतो, नवीनच कार्यालय उभं केलं होतं, सगळी लोक गराडा घालून शिक्रापूरच्या परिसरात तिथं उभे होते कार्यालयामध्ये. मी म्हणलं इकडं कोण तालुक्यात नेता आला बाबा, की मी इकडं उभा राहिलो तिकडं कोण माणसं आहे, म्हणून पाहायला गेलो सहज, तर बाबाजी काळे. हायला म्हणलं बरं आहे, बाबाजी काळे इथे येऊन भिडले. म्हणलं शेवट मी बाबाजींना गाडीपाशी सोडवलं गेलो. म्हणलं बाबाजी तुम्ही आमचे पाहुणे आहे आणि पाहुणे असल्यामुळं प्रत्येकाने प्रत्येकाचा पाहुणचार राखणं ही एक वेगळी संस्कृती आहे. जसं पवार साहेबांच्या पंचायतीला मोदी आले आणि विज्ञान भवन जे आहे तिथं कार्यक्रम झाला आणि मोठ्यापणा म्हणून त्या ठिकाणी पवार साहेबांना त्या ठिकाणी सांगितलं, कोणी मोदी म्हणले की मी त्यांचं बोट धरून राजकारणामध्ये आलो. शेवट राजकारणामध्ये आपण एखाद्याचं अभिष्टचिंतन करण्यासाठी गेल्याच्या नंतर त्या कार्यकर्त्याची, त्या माणसाची उंची वाढली पाहिजे, हे मनोगत व्यक्त करणं ही खरी संस्कृती आहे आणि ती संस्कृती आपण जतन केली पाहिजे. आणि म्हणून आज बाबाजीचं हे वाढतं वैभव सगळ्यांना खुणवत आहे, पण जरी असेल तुमचं जे वैभव दिसत आहे, अनेक जण त्या ठिकाणी इच्छुक बी असतील, पण बाबाजी तुम्ही जो गेली एक वर्षामध्ये मी पाहिले, मी या तालुक्यामध्ये खूप कार्यक्रम करतो, पण तुमचे कार्यक्रम मी पाहिले की बाबाजी तुमच्या मनामध्ये काहीतरी खुपतंय आणि तुम्ही त्या ठिकाणी सर्वसामान्य माणसाच्या अश्रू पुसण्यासाठी रात्रंदिवस तुम्ही काम करतात. तुम्हाला मनापासून त्या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. अशाच भविष्य काळामध्ये तुमचं मार्गदर्शन, तुमचा लोभ, प्रेम, भावना या सगळ्या लोकांची समरस राहावा. कारण मला एक माहिती आहे, ज्यांनी लोकांच्यात पेरलं ना, लोक त्याचं व्याजासकाट परत करतात. त्याच्यामुळे आता तुम्ही किती ऋण करताय, त्याच्यामुळे सकाळपासून मी पाहतोय माझे मित्रपरिवार आहेत, आमचा दत्ता आहे, आमचा प्रकाश तर सारखा फोनवर असतो, हे बाबा लवकर या, हे बाबा अमकं करा. ही जी कार्यकर्त्यांची फळी आहे ना, ही अत्यंत महत्वाची आहे. आणि म्हणून शेवट कुणीतरी आपल्यासाठी गाडणारा माणूस पाहिजे. ते कार्यकर्ते बाबाजी तुमच्या जीवनामध्ये मी पाहिलेले आहेत. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ज्यावेळेस वाढदिवसाचं अभिष्ट चिंतन करण्यासाठी समाज येतो, गोरगरीब माणसं येतात, ज्यावेळेस तुम्ही कुठल्या तरी कुटुंबाला संसार उभा करण्यासाठी हात लावताना तीच माणसं तुमचा राजकीय संसार उभा केल्याशिवाय राहणार नाही. तुमचं लग्न लोकांच्या डोळ्यामध्ये अजूनही तसंच दिसते. मला अजूनही वाटतं लग्नात बोलतो का काय, कारण मी लग्न तुमचं पाहिलं, काही नाही खरं आवडलं नाही, पण मला आवडलं बाबाजीचं लग्न. कारण बाबाजीच्या लग्नामध्ये मी मुद्दामून भाषण केलं की बाबाजी हे तुमचं लग्न आहे का तुमच्या मुलाचं लग्न आहे, म्हणजे राजकीय लग्न आहे का? काही लोकांना पटलं नाही अर्थात, पण माणसाने मळका असावं पण जळकं असावं असं माझं मत आहे. मळका असू दे पण जळकं असावं. आली माणसं तर कधीतरी म्हणा अरे काय माणसं आल्यात, काय माणसं प्रेम करतात, हे बोललं पाहिजे. ही संस्कृती आहे, ती संस्कृती जतन करण्याचं काम बाबाजी तुमचे सगळे कार्यकर्ते करतात. तुम्ही शिवसेनेत आहात, म्हणजे ठाकरे गटांमध्ये आहात, काय होईल हे मला माहिती नाही, पण राजकीय स्थित्यंतराच्या सर्व फाशी तुमच्या बाजूने पडताना दिसत आहेत असं मला जाणवतंय. आणि म्हणून तुम्ही अशाच पद्धतीने या घराला शोभल अशी तुमची राजकीय कारकीर्द व्हावी अशी राहुलदादाची इच्छा होती. <laughs> आणि महात पाटील तुम्ही मुद्दाम टाकून आणले, कारण गाड्यामध्ये गाड दाखवणारा माणूस पाहिजे ना. पण आम्हाला गाड दाखवू नका, आम्ही पहिलीच वासर आहे. गाड दाखवणाऱ्याची यादी तुमच्याकडे देतो, तिकडे तुम्ही नसेल एकदा मी तुमचं सर्वांचंच बाबाजीचा जवळचा मित्र या नात्याने तुमचं मनापासून कौतुक करतो. तुम्ही बाबाजीच्या पाठीमागं असेच भक्कमपणे भविष्य काळामध्ये उभं राहावं एवढंच अभिष्ट चिंतनाच्या निमित्ताने मी सांगतो. आणि मला असं वाटतं ते गाणं मध्ये काय
babajishethkale मित्रपरिवाराच्या वतीनं मनापासून स्वागत केलं जात आहे. कार्यक्रमाच्या निमित्तानं आदर्श चेअरमन आदरणीय तानाजी शेठ बरबाट यांचं या ठिकाणी शुभागमन झाले. सन्माननीय babajishethkale मित्रपरिवाराच्या वतीनं मनापासून स्वागत केलं जात आहे. कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय निवेदक कुंडलिकराव तुपे यांचं या ठिकाणी शुभागमन झालंय. कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्माननीय राजेशजी नांगरे पाटलांचं या ठिकाणी शुभागमन झालंय. कार्यक्रमाच्या निमित्तानं विद्यमान उपसरपंच दत्ताभाऊ गाड्यांचं या ठिकाणी शुभागमन झालंय. मनापासून स्वागत केलं जात आहे.
कार्यक्रमाच्या निमित्तानं भक्ती भटकी मुक्त विनंती केली जाते. आपण babajishethkale यांना शुभेच्छा आणि सदिच्छा देण्यासाठी समोर यायचे.
मित्र हो, आज आपण पुणे जिल्हा परिषदेचे सन्माननीय सदस्य खेड तालुका.
ते म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शन. तुमच्या मनामध्ये जे काय आहे, ज्या महत्वाकांक्षेने तुम्ही त्या गोष्टीची अपेक्षा करता, निसर्ग निश्चितपणाने तुम्हाला ती दिल्याशिवाय राहत नाही. आणि मला असं वाटतंय की ज्या अर्थी आदरणीय babajishethkale रंजल्या गांजल्यांच्या खेड तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन सामान्य लोकांच्या सुखदुःखामध्ये समाविष्ट होत आहेत आणि हे समाविष्ट होणं जे आहे त्यामागे निश्चितपणानं निसर्गाकडनं किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या नियमानुसार त्यांनी काहीतरी निसर्गाकडे मागणी केली असेल. आणि मला असं वाटतंय का ती निसर्गाची शक्ती या खेड तालुक्याच्या जनतेच्या मनामध्ये निश्चित आहे आणि म्हणून त्यांचं जे स्वप्न आहे ते निश्चितपणानं निसर्ग पूर्ण करेल, परमेश्वर पूर्ण करेल. अशाच शुभेच्छा, सद्भावना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी व्यक्त करतो. आणि आमच्या समवेत अनेक मंडळी, गारगोटे सर असतील, बाळासाहेब ताई असतील, आमचे पवळे साहेब असतील, अनेक मित्रपरिवार आमचे आयरकर आहेत, ही सर्वजण मंडळी आज त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत. मी त्यांच्याही वतीनं आदरणीय babajishethkale यांना मनापासून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
जीवनात जीवन जगत असताना खूप माणसे भेटतात, त्यापैकी काही माणसे हे कायम लक्षात न राहणारे असतात, तर काही माणसे हे मनात कायम घर करून राहणारे असतात. आणि आतापर्यंतच्या प्रवासात मनात घर करून राहणारी जी माणसे भेटली त्यापैकी एक म्हणजे आदर्श व्यक्तिमत्व, कार्यसम्राट, लोकप्रिय आपले श्री babajishethkale यांचा आज वाढदिवस. यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वप्रथम मी त्यांना भावी आयुष्याच्या खूप खूप शुभेच्छा देते. आयुष्याच्या या वाढदिवसाच्या दिवसागणिक प्रत्येक दिवस हा त्यांचा यश, समृद्धी, कीर्ती वाढत जाणारा असो. साहेबांना सांगायचं व त्यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर आकाशाचा कागद आणि समुद्राची शाई केली तरीही शब्द कमीच पडतील अशी साहेबांची कीर्ती आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात, प्रत्येकाच्या सुखदुःखात धावून जाणारे, अर्ध्या रात्री हाक मारली तरी हाकेला ओ देणारे आणि वारकरी संप्रदायाचा वारसा जपणारे असे हे आपले लोकप्रिय आणि भावी आमदार श्री babajishethkale यांचा आज राहू अशी मी तुम्हाला वाढदिवसाच्या निमित्ताने शब्द देते आणि आप आगे चलो हम तुम्हारे साथ साथ है अशी शुभेच्छा सदिच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
सन्माननीय राजेंद्रजी खेडकरांचं या ठिकाणी शुभागमन झाले, मनापासून स्वागत केलं जाते. कार्यक्रमाच्या निमित्तानं शिवसेनेचे सन्माननीय वाजवण्याचे शाखा प्रमुख सन्माननीय कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्माननीय किशोरभाऊ शेट्ट्यांचं या ठिकाणी शुभागमन झाले. सन्माननीय babajishethkale मित्र परिवाराच्या वतीनं आपल्या मनापासून स्वागत केलं जाते. आलेल्या सर्वच अतिथीजनांना विनंती केली जाते, सर्वांनी सुरुची भोजनाचा आस्वाद घ्यायचा. कल्याणकर पाटील, खेड तालुका ग्राहक कक्षाचे तालुका अध्यक्ष सन्माननीय विनोदभाऊ डावरे पाटील, सन्माननीय अतुल आणि आमचे मार्गदर्शक सन्माननीय फौजी दत्ताशेठ टेमगिरे आपण उपस्थित झालात, मनापासून सरसे स्वागत केलं जात आहे. कार्यक्रमाच्या निमित्तानं सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करण्यासाठी स्वागत करून.
विविध क्षेत्रातील नवनवीन बातम्या जाणून घेण्याकरिता सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. जनसंवाद न्यूज पुणे.